News 24 मध्ये आपलं स्वागत. 2025च्या Darwha Nagarparishad सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात आज या ठिकाणी प्रभाग 5चे सन्माननीय उमेदवार माधुरीताई सिद्धार्थ गडपायले ह्या अधिकृत पक्षातर्फे, काँग्रेस पक्षातर्फे आणि मित्र पक्षातर्फे त्या वार्ड नंबर 5 मध्ये उभे आहेत. त्यांच्याशी या त्यांच्या त्या ज्या नगरसेवक आहेत त्यांनी जे काही पूर्वी काम केलेलं आहे आणि पुढे त्यांना काही काम करायचं आहे याचा एक कृती आराखडा, ज्याला रोडमॅप म्हणतो आपण, या संदर्भात त्यांच्याकडून काही माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी माधुरी सिद्धार्थ गडपायले, अनुसूचित जाती क्रमांक 5 मधून मला काँग्रेसने उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद करते. आज महाविकास आघाडी म्हटल्यानंतर संजूभाऊ देशमुख आणि माननीय सन्माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांचे अधिकृत आम्ही उमेदवार आहोत. त्यांना आमच्या तिन्ही सीटा पंजा या निशाणीने आम्हाला निवडून द्यायच्या आहेत. तसंच पाहिलं तर 2011 ते 2015 या कालावधी मी काँग्रेसतर्फेच अनुसूचित जाती महिलामधून 2 क्रमांक 2 मधून निवडून आलेली उमेदवारी माणिकराव भाऊमुळेच मला आज जे काही सहकार्य मिळत आहे त्यांची साथमुळे आज मी 2005 मध्ये उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद करते. तसेच 2011 ते 2015 या कालावधीमध्ये जितकं होईल तितके आम्ही चांगला प्रयत्न केलेला आहे. नगर परिषदला कामं केलेले आहेत मी. तेच हे बघून मला आज उमेदवारी दिली.
ताई, तुम्ही ज्या वार्ड क्रमांक 5 मध्ये उभे आहेत, तुम्हाला काही असे जोड उमेदवार असतील ना? कोण उमेदवार आहेत तुमच्यासोबत जोडीला?
माझ्यासोबत आणि हे सांगायचं आहे ना? हां, माझ्यासोबत माननीय नगराध्यक्ष राहिलेले अशोकरावजी चिरडे आणि मी स्वतः उपाध्यक्ष राहिलेली माधुरी गडपायले आणि मकसूस भैया असे आम्ही उमेदवार आहोत आणि विजय करण्याचा शक्यतोवर प्रयत्न करत आहोत आम्ही आणि विजय मिळूच अशी जनतेकडून अपेक्षा आहे त्याच्यात.
ताई, तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि अध्यापनाचे तुम्ही पदवीधारक आहात, म्हणजे शिक्षण क्षेत्राशी तुम्ही संबंधित आहात. आणि एवढंच नव्हे तर ज्या कुटुंबातून तुम्ही आलेले आहात, तुमची जी जडणघडण झालेली आहे ते सन्माननीय आदरणीय आमचे जुमळे सर यांच्या तुम्ही कन्या आहात. एक फार मोठी ज्याला वारसा म्हणूया, वारसा म्हण संस्कार घेऊन आपण आलेला आहात आणि ज्या कुटुंबाचे तुम्ही सून आहात त्या आदरणीय गडपायले साहेब ज्यांचं व्यक्तिमत्व संपूर्ण महाराष्ट्राला परिचित होतंय, अशा या कुटुंबातून तुमची जडणघडण सुरू असताना तुम्ही या सामाजिक चळवळीमध्ये किंवा सामाजिक कार्यामध्ये, राजकारणामध्ये जो भाग घेतला आहे आपण, खरोखरच ही गोष्ट सर्वांसाठी भूषणावह आहे. या अगोदर या मागच्या 5 वर्षाच्या 6 वर्षाच्या अगोदर आदरणीय ताईंचे मिस्टर स्मृतिशेष सिद्धार्थ भाऊ गडपायले हे सुद्धा नगराध्यक्षांच्या निवडीसाठी ते लढले आणि त्यांचं कामही तसाच प्रकारचं फार मोठं होतं. परंतु आता राजकारण आहे, काही तांत्रिक कारणामुळे म्हणा किंवा काही थोड्याशा मतांच्या विभाजनामुळे अगदी 20-22 मतांनी ते पडलेत. ताई, याबद्दल काय सांगाल?
शैक्षणिक म्हटल्यानंतर शैक्षणिक आणि सामाजिक हा वारसा मला मला दोन्ही परिवाराकडून मिळालेला आहे आणि आजही मी तो दोन्ही परिवाराचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करत आहे आणि असाच प्रयत्न करत राहील सामाजिक कार्य करण्याचा.
2011 ते 15 या तुम्ही त्या पंचवार्षिक कालावधीमध्ये खरोखरच खूप असे विकास कामं तुमच्या हातून झालेलं आहे. वाचनालय आहे, रेल्वे स्टेशनच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे, हे तुम्ही असे अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवलेलं आहे. आणि आता ज्या तुम्ही वार्डामध्ये उभे आहात त्या वार्डाचा काही कृती आराखडा तुमच्या समोर आहे?
जेव्हा मी त्या वाड्यात फिरली तेव्हा वेळेस त्या वाड्यात फिरत असताना मला पहिले त्या वाड्यात जितकं चांगलं काम करता येईल तेवढा प्रयत्न करेल मी. बघितल्यानंतर तिथे रस्ते नाही आहेत, नाल्या नाही आहेत, लाईट नाही आहेत. सर्वात पहिले तिथले कामं करण्याचा मी प्रयत्न करेल, प्राथमिकता त्यांना देईल.
चालेल. ताई, एक आता अलीकडे सर्व मॉडर्न सिटी ज्याला म्हणतो आपण, एक मॉडेल म्हणतो, तालुका म्हणा जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं शहर एक मॉडेल झालं पाहिजे, आदर्श झालं पाहिजे, अशा काही तुमच्या मनामध्ये काही कल्पना किंवा काही असं नियोजन आहे?
आहेच, काही विषयच नाही आहे. आपल्याला आपण आपलं घर जसं चांगलं ठेवतो तसंच माझा वार्ड पण मी चांगला ठेवायचा प्रयत्न करेल.
ह्या होत्या माधुरीताई सिद्धार्थ गडपायले, प्रभाग 5च्या उमेदवार. तर त्यांचा एकूणच अभ्यास केला असता आपलं असं लक्षात येते की त्या खरोखर एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, सक्षम व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या त्या प्रभागाचा ते खरोखर निश्चित चांगल्या पद्धतीने विकास करतील या तिळमात्र शंका नाही. एवढंच नव्हे तर त्या खरोखर त्यांच्याकडे जे काही गुण आहेत, त्यांच्याकडे जी काही संपन्नता आहे, त्या खरोखरच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या. परंतु काही तांत्रिक कारणामुळे पक्षांनी त्यांना जी जबाबदारी दिली ती त्या एक प्रामाणिकपणानं, निष्ठेनं पार पाडण्यासाठी तयार आहेत.
आजच्या या ठिकाणी त्यांनी आम्हाला वेळ दिला आहे आणि आपलं जे काही मनोगत आहे ते दर्शकासमोर, मतदारासमोर आणि आपल्या दारव्हा नगर वासियासमोर त्यांनी जाहीर केलेलं आहे. ताई, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही काय संदेश द्याल या माध्यमातून जनतेला?
जनतेला भरभरून यश द्यावं एवढे जनतेला आग्रहाचा विनंती करते आणि सर्वांना जय भीम.
धन्यवाद ताई. आज या ठिकाणी ताईंनी आपलं सर्व मनोगत व्यक्त केलेलं आहे. परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून हा संदेश सर्व शहरवासियापर्यंत, दर्शकापर्यंत पोहोचेल. परिवर्तन न्यूज 24 प्रतिनिधी विजय डोंगरे, कॅमेरा.